तर हॅलो मित्रांनो, मी तेजस दर्डे, दी तेजस व्लॉग्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. <clears throat> तर मित्रांनो, आजचा ब्लॉग काहीतरी अनोखा होणार आहे, अफलातून होणार आहे. तर तो ब्लॉग असा कोणी नसून तो आहे अंबरनाथचं शंकराचं मंदिर. प्राचीन काळात ते मंदिर आहे. तुम्ही येऊन बघा, तुम्ही येऊन व्हिजिट करा. मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये टप्प्याटप्प्याने सांगत जाईल की नक्की तिथे जायचं कसं आणि तिथं होणारं गाडी भाडं सर्व काय. तर ब्लॉगमध्ये असे चालू राहा. तर अख्ख्या हिंदुस्थानाची दैवत, महाराष्ट्राची शान छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक आलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. मी मित्रांनो अमृतनगर जिथे मी राहतो. तर पुढच्या ब्लॉगला आपण कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आता मी पोचलो आहे Ghatkopar स्टेशनला. हे तुम्ही पाहू शकता, हे समोर मेट्रो आहे आणि सकाळची तर रिक्षा शेअरिंग चालू असते. संध्याकाळी तुम्हाला वाव नसणार आहे आला इकडे, खूप गर्दी असते. तर मी वाट बघतो माझ्या मित्राची, जो माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहणार. तर तुम्ही असेच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये आणि कमेंट करत राहा तुम्हाला कसं वाटला ब्लॉग ते. त्याला दाखवतो. हा बघा, दो अंबरनाथ रिटर्न. हा <laughs> हा शाबाश. आमचा प्लॅन पुढचा कंटिन्यू होतोय अंबरनाथचा. हा तो मित्र आहे माझा साहिल. से हाय.
जैसा मैं बता भी रहा था कि मैं अपने ब्लॉग में भी ऐड करने वाला हूँ, तो इसके कैमरा से मैं ऐड करवा लेता हूँ अपने ब्लॉग में. मेरा मोबाइल होने वाला है डेड, तो इसके ब्लॉग से आप चालू रखना.
<laughs>
हमारा भाई मराठी कंटिन्यू कर रहा है, तुम्हारा भाई हिंदी में कंटिन्यू कर रहा है, तो थोड़ा समझ के ले लेना. मराठी आता है, ऐसा नहीं है नहीं आता, बट समझून घ्या.
हा, अरे समजून घ्या बोलला, हेच खूप मस्त वाटतं ऐकायला. आणि हा खरं तर गुजराती आहे. चार पाच वर्ष झाले आमच्या फ्रेंडशिपला.
गुजराती ऊपर हक से हिंदी है भाई, हक से इंडिया.
हा, असंच पाहिजे असे. आणि आता आम्ही पुढे कंटिन्यू करतोय, तुम्ही पण कंटिन्यू राहा आमच्याबरोबर. तो दोस्तो, आता मी आलो अंबरनाथ स्टेशनला. अंबरनाथ स्टेशनवर आता खाली उतरतोय, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी पुढची अपडेट देतो की इथून मंदिरापर्यंत पोहोचण्याचा रस्ता, इथून जाण्याचं भाडं, सर्व काही. तर तुम्ही बघू शकता, समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा परत एक स्मारक दिसतोय.
युनिक आहे भाई, मजा येते. चाललोय आता. आज क्राऊडही खूप आहे, संडेचा दिवस पकडून आलोय मी. बघा, आता आपल्याला जायचंय मंदिरापर्यंत पोहोचायचंय. हे समोर रिक्षा स्टँड आहे, समोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्टॅच्यू आहे. ठीक आहे, तर इथून तुम्ही शेअरिंगही जाऊ शकता, पण आमचा आजचा प्लॅन आहे चालत जायचा. ठीक आहे, तर आम्ही तुम्हाला चालत दाखवतो किती वीस मिनिटं आहे, ज्यांनी आपल्याला खूप मजा येईल चालत चालत ब्लॉग बनवायला. आम्ही निघालो चालत, ह्याला पण चालत न्यायचं, जरा याचं वजन कमी करायचं मला, माझंही कमी करायचं मला वजन. तर <laughs>
बस अभी चल के जा रहे, देख रहे कहाँ तक पहुँचते हैं। यहाँ से अभी बीस मिनट दिखा रहा है बस। आगे गूगल हमेशा सपोर्ट नहीं देता है, लोगों का बोलना है, मुझे हमेशा सपोर्ट दिया है। देखते बीस मिनट में पहुँच रहे या उसका डबल ना हो जाए।
तर काय नाही, चालत जायचं, बघूया. आणि चालत गेल्याने आपल्याला समजेलही की कसं जायचंय, तुम्हालाही मी सांगू शकतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोरून सरळ रस्ता आहे. ठीक आहे, कुठंच डावीकडे उजवीकडे वळू नका. ठीक आहे, रिक्षा आली मागून. ठीक आहे, चल कंटिन्यू राहा, तुम्हाला मी रस्ताही दाखवतो. चालत गेलं ना की मजा वेगळी येते एकदम. रिक्षाने तुम्ही दहा मिनिटात पोहोचाल, हीच तुम्ही रिक्षाने जाऊ शकता जर तुम्ही खूप लांबून आला असाल तर. आता आम्ही काय Ghatkopar निघालोय, आम्हाला Ghatkoparलाच भेटला आणि म्हटलं
मैंने पहले ही बताया था आपको कि मैं मिलने वाला हूँ, तो मेरे ब्लॉग में देख लेना कि कहाँ से कैसा मिला है, सब कुछ मैंने बताया था। ये भाई ने डायरेक्ट Ghatkopar से स्टार्ट किया है, मैंने बोरीवली से लेके मागाठाणा पूरा दिखा चुका हूँ।
ठीक आहे,
तो आप एटलीस्ट ट्राई करो, देखना।
जरूर जरूर भाई. मित्रांनी ब्लॉग बनवलाय ब्लॉग, तो ब्लॉगही तुम्ही तुम्हाला मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देईल, त्यालाही सपोर्ट करा, लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसा वाटला ब्लॉग.
मेरा ब्रांड
ठीक आहे.
<laughs> मेरा ब्रांड इधर भी है, साहिल साहिल
हा, अरे साहिल नाडकर आहे आणि तू साहिल जेठवा आहे. अरे
साहिल तो है ना, बस ना, ब्रांड है ना, ब्रांड साहिल ब्रांड है।
मी आला ब्रँड काय घेऊन बसलाय. आता कुठे जायचं रे, सरळ की डावीकडे?
ठीक है,
सरळच आहे मित्रांनो. ठीक आहे, सरळच जायचं आपल्याला. आणि सकाळचे मस्त दहा दहा वाजून गेले, आम्ही नऊ मी पोहोचलो आहे एक अशा लँडमार्क वरती, तिथे तुम्हाला समजेल. आता हे बघा, तुम्हाला मी बोर्डही दाखवतो. हे आहे आपलं प्राचीन शिव मंदिर. प्राचीन शिव मंदिरला जायचं आपल्याला. ठीक आहे, आणि पोहोचलो आम्ही जवळजवळ, अजून दहा एक मिनिटं अजून बस. आणि इथं स्वामी समर्थ आहे बघा, स्वामी समर्थांचं मठही आहे इथे, तुम्ही बघू शकता. गुरुचरित्र कथा अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणत मी पुढच्या प्रवासाला मी सुरुवात करतोय.
चला माझ्यासोबत. आता हा सरळ रस्ता खाली जातोय, ठीक आहे, सरळ रस्ता आहे एकदम, तुम्हाला जास्त असं वाटणार नाही चालल्यासारखं. आणि थोड्याच अंतरावर आपण आता पोहोचू. तो साहिल, कैसा लग रहा है अभी तक चल के तुमको?
मजा आया रे। क्या सच को बोलो ना, चल के आओ कंटेंट के लिए। अगर जो एज एन वीडियो बना रहा है ना, उसके लिए कंटेंट बहुत अच्छा मिलेगा। कि आप कुछ ना कुछ बोल सकते हो, बता सकते हो क्या क्या यहाँ पे है, आपको सब कुछ मिलेगा। तो एटलीस्ट ट्राई करो कि आप वॉक करके आओ। इवन कंटेंट के हिसाब से नहीं, ऐसे भी बोल रहा हूँ कि ऐसे भी आपकी मर्जी है, क्योंकि यहाँ पे आप जितना चल के आओगे उतना आपको सीन भी देखने मिलेगा। बीच में कुछ अगर नाश्ता करना है तो नाश्ता भी इवन कर सकते हो।
मित्रांनो, की जेव्हा आपण ग्रुपने येतो, ग्रुपने आल्यानंतर आपल्याला जी मजा करता येते, हसत खेळत नाचतही म्हणेल मी. आता हा माझ्यासोबत आहे म्हणून मला कंटाळा येत नाहीये, एकटा असलं की खूप कंटाळाही येतो असंही म्हणेल. पण ग्रुपनी जर आलात ना, ग्रुपनीच या, खूप मजा येते. आणि ग्रुपनी जेव्हा असं चालत गप्पा मारत जेव्हा जातो आपण, ती मजा वेगळी असते. तर तुम्ही असेच सोबत राहा माझ्यासोबत, आणि मी आता पोहोचेल, तुम्हाला मी डायरेक्ट तिकडेच भेटेल. तर कंटिन्यूच राहा, जाऊ नका कुठे, भेटूया थोड्या वेळात. मित्रांनो, तर पोहोचला आता आम्ही, आलं एंट्रन्स जवळच आला आता, आणि
तीन मिनट है।
खूप मजा आली. कंटिन्युअसली आम्ही बावीस मिनिटं चाललो, आणि चालल्यानंतर आम्हाला असा थकवाही काय जाणवला नाही, कारण शंकर देवांची कृपा आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी होता. ठीक आहे, तर तुम्हाला मी दाखवतो एंट्रन्स, बघा तुम्ही, हा एंट्रन्स आहे. ठीक आहे, हे शेअरिंग रिक्षा लागलेला आहे तिथे. प्राचीन शिव मंदिर अंबरनाथ.
देख भाई, बाइक राइड करेंगे ना तो भाई बहुत दूर से आना पड़ेगा, पर मजा बहुत आएगा.
हाँ, मजा बहुत आएगा क्योंकि सबको पता है कि बाइक में कोई ऐसा नहीं है कि जिनको पसंद नहीं आता, मोटो ब्लॉग सबको पसंद है। तो बाइक में हम लोग आने के लिए अभी नेक्स्ट टाइम सोचेंगे, गारंटी नहीं है। नेक्स्ट ब्लॉग में ये उम्मीद मत रखो कि हम लोग बाइक में ही आएंगे, बट हम लोग ट्राई करेंगे अगर हमें बाइक की परमिशन मिलती है तो।
परमिशन ही है भाई, माँ बाप बोलेंगे जाओ तो फिर जाओ, नहीं तो ऐसे आना पड़ेगा ट्रेन से, पर मजा आया.
निकल निकल।
बघा एंट्रन्स सुरू झालेला आहे. ठीक आहे, आणि आपण आता लवकरच मंदिरामध्ये एंटर करू. खूप छान वाटतंय, एकदम प्राचीन काळातलं ऐतिहासिक.
ही अशी दुकानं आहेत, तुम्ही पाहू शकता. ते आम्ही आलेलो आहे बघा, हे आहे ते प्राचीन काळातलं ऐतिहासिक मंदिर, शंकराचं मंदिर. सगळे भाविक आलेले आहेत तिथे. तिथे तुम्ही चपलाही ठेवू शकता, असं काही नाही आहे. आणि बघा तुम्ही, खूप सॉलिड वाटतं, खूप सॉलिड. फायनली आमच्या अथक प्रयत्नानंतर आम्ही पोहोचलो, खूप मजा आली. तर मित्रांनो बघा, आम्ही पोहोचलो फायनली प्राचीन ऐतिहासिक काळातील शिव मंदिर, म्हणजे शंकराचं मंदिर, महादेवाचं मंदिर, खूप सुंदर आहे. आणि खरंच वाटलं की चौथीच्या पुस्तकामध्ये जसं जे गड किल्ले होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी, त्यांच्यामुळे आज आम्हाला हे पाहायला भेटतंय. मित्रांनो खूप छान झालं दर्शन आणि व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा आणि सांगा कशी आहे ब्लॉगमध्ये, ठीक आहे. आणि कमेंटमध्ये सांगा की आता आम्ही निघतोय, तो पण बिझी झालाय. <laughs> चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद, thank you. Video आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्कीच करा, कमेंटमध्ये सांगा कसा व्हिडिओ, ठीक आहे. बाय.